शेरू आईबाबांसोबत शहरात राहत होता. त्याचा मित्र चिट्टू गावात राहायचा आणि शेरू त्याला भेटायला नेहमी गावाला जायचा. शेरूने ऐकलं होतं की गावाकडे जाणारा रस्ता भीतीदायक आहे, पण त्याने कधी त्याकडे लक्ष दिलं नाही. एक दिवशी शेरू चिट्टूला भेटायला रात्रीच्या वेळी गावाला जात होता. जाताना बराच उशीर झाल्यामुळे रात्र झाली. रस्त्यावर पूर्ण शांतता होती आणि फक्त झाडांची सावली दिसत होती. अचानक शेरूला रस्त्याच्या कडेला एक मुलगी उभी दिसली. ती घाबरलेली वाटत होती आणि हात उंचावून लिफ्ट मागत होती. शेरू विचारात पडला. रात्र आहे, मुलगी एकटीच आहे, मदत करायला हवी. तो थांबला आणि तिला गाडीवर बसवलं. ती मुलगी म्हणाली, माझं घर चिट्टूच्या घराजवळ आहे, तिथे सोडशील का? शेरूने मान हलवली आणि गाडी चालवायला लागला. थोड्या वेळाने तो चिट्टूच्या गावाजवळ पोहोचला. ती मुलगी गाडीवरून उतरली आणि थोडं पुढे जाऊन रस्त्यावरून गायब झाली. शेरू थोडा गोंधळला, पण त्याने फारसा विचार केला नाही. तो चिट्टूला भेटला, गप्पा मारल्या आणि परत येण्यासाठी निघाला. गाडीवर बसताना शेरूला सीटवर एक हुडी पडलेली दिसली. तो आठवून म्हणाला, अरे, ती मुलगी आपली हुडी विसरली. त्याने ठरवलं की हुडी परत करायला तिच्या घरी जावं. शेरू तिने सांगितलेल्या पत्त्यावर गेला. घर जुनं आणि भयावह होतं. त्याने दरवाजा वाजवला. एका म्हाताऱ्या बाईने दरवाजा उघडला. शेरू म्हणाला, ही हुडी त्या मुलीची आहे जी आज माझ्या गाडीवर बसली होती. हुडी पाहताच त्या म्हातारीच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. ती म्हणाली, बाळा, तू कोणाबद्दल बोलतो आहेस? माझी मुलगी तीन महिन्यांपूर्वी गाडीच्या अपघातात गेली. त्या घटनेपासून ही हुडी आम्हाला सापडली नव्हती. हे ऐकून शेरू घाबरला. त्याला लक्षात आलं की ज्या मुलीला त्याने लिफ्ट दिली होती ती कोणीतरी वेगळीच होती. शेरू घाबरला आणि पटकन तिथून निघून गेला. पण शेरूने त्या मुलीला लिफ्ट देऊन परत आणलं होतं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.